एकाच ह्याला चार चार कळ्या आलेल्या आहेत. थांब, हलू नको, बाबा देणार, एक मिनिट थांब. तो बघ. गिफ्ट आपल्याला आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी जेवढं आहे तेवढं स्वच्छ होईल.
त्याला आता तिथलं साफ करतो तिथलं नंतर.
त्याला अळी करायला लागेल.
आजचा काय, आज माझा मम्मी काय करणार नाहीये, फक्त छोटं मोठं काय करायचं असेल. तू पण काय करू नको, उठ तिकडनं.
आज काय नाही, आज आरामच करायचा. केलंस तर ह्याला फक्त अळी कर.
करीन मी बरोबर, मला मला कंटाळा आला की मी जाऊन करीन.
आणि हा पाला पाचोळा फेकू नको, तुला आता टाकूया. हा जो कटिंग केलेला ना तो. कुणालच्या बाबांना पाठवलं राख मारायला. ती ह्याची घेवड्याची वेल आहे ना, त्यांना म्हटलं जरा राख मारा. ते कुठे कुठे पानं आहेत ना अशी किडल्यासारखी दिसत आहेत ना, तर राख चांगली असते. आणि दव असतं ना सकाळचं, त्याच्यामुळे सकाळच्या वेळेसच मारायची, मग ती राख ही चिपकून राहते. मग त्यांना म्हटलं तुम्हीच मारा, कारण मला काय केस नाही धुवायचेत ना आज. माझी काल झाली केस धुवून. कुणालच्या वर रोजच्या रोज धुतात ना, सगळी ती राख उडते डोक्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांना पाठवलं. तर तुम्हाला आता मी दाखवते गुलाब, गावठी गुलाब इतका सुंदर आहे ना झालेला. 2 दिवस झाले फुलला आहे तो. आपल्या इकडे ह्या साईडला आहेत गुलाबाची रोपं 2-3 लावलेली. हे बघा कळ्या बघा काय मस्त आलेल्या आहेत. एकाच ह्याला 4-4 कळ्या आलेल्या आहेत. रंग बघा काय सुंदर झालं, बापरे काय मस्त वाटतो ना हे बघ. हे बघा किती जवळ बघा. आणि फुलून 2 दिवस झाले तर अजून पण कसा टवटवीत आहे बघा. आणि एकही पाकळी अजून गळलेली नाही आहे. किती छान. आणि कळी पण बघा किती सुंदर वाटते ना. ह्याची ना फांदी कटिंग करून लावलेली आपल्याकडे पुढच्या साईडला आहे ना गावठी गुलाब, त्याचीच कटिंग करून मग इथे लावली आणि इथे छान झालं आहे, कारण इथे सावली वगैरे आहे ना. बघा किती मस्त झाले रोप ते. आणि इथे अजून पण 1-2 गुलाबाची रोपं लावलेली आहेत. हा एकदम सुंदर झालेला आहे. हे बघा इथे पण आहे, हे पण कटिंगच लावलेलं आहे.
हा कटिंगच लावले.
हे पण गावठी गुलाब आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला कमेंट असतात की ताई गावठी गुलाब लावले का, तर हे बघा आहे आपल्याकडे लावलेलं. ही जागा त्यांना सगळ्यात बेस्ट झाली आहे गुलाबांसाठी, छान वाटतं. हे बघा हे पारोशे सुकले, हे कटिंग करून घ्यायला पाहिजे. ते कात्या बनतो ना ह्याचा, हा तयार झालाय, पूर्ण सुकलाय बघा. तिकडे काय काय काते बनवलेत ना, त्याच्यामुळे काय काय बघा काढलेले नाही आहेत. उगाचच काढून नाही ठेवायचे ते काते, पण बनवून ठेवू शकतो का, अजिबात ते खराब होत नाही.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आजच्या व्लॉगिंगला थोडंसं जरा उशीर झालेला आहे. चालून आल्यानंतर घरातलं सगळं आवरत होती ना, त्याच्यामुळे जरा लेट झालं. आणि इथे आता ते चिकूचं झाड आहे ना, त्याला जरा बघायला गेलेली, त्याला जरा ते पाणी मी टाकलं. आता जरा बघते बागेमध्ये फेरफटका मारल्याशिवाय चैन नाही पडत, म्हणजे बरं वाटतं इकडे आल्यानंतर, असं थकवा सगळा ना निघून जातो. आज ना आम्ही भरपूर चाललेलो आहे, म्हणजे घरी येईपर्यंत आम्हाला थोडासा उशीर झाला. भरपूर चाललो, भरपूर शेणसुद्धा जमा करून आणलेलं आहे, लागतं ना झाडांसाठी आपल्या. तर आज वाघ्या आणि शेरू यांना औषध द्यायचं आहे, जनताचं औषध त्यांचं आणलेलं आहे काल कुणाच्या बाबांनी. मी चालले कटर घ्यायला. हे बघा, ते आपलं तेजपत्त्याचं झाड आहे ना, ते थोडंसं जरा हलकंसं जरा कटिंग करायचं आहे, म्हणजे त्याला नवीन कोंब फुटतील ना, ते राहून गेलेलं आहे ते, म्हणजे आता लक्षात आलं आहे ते पटकन करून घेते. आणि त्याच्यानंतर जायचं आहे किचनमध्ये. किचनमध्ये म्हणजे नाश्ता आहे ते सगळं बनवायचं आहे. आज आहे ना छान असं जेवण करायचं डोक्यामध्ये विचार चालू आहे. आपल्या बागेमध्ये घेवडा जो आहे ना, तो सुकवलेला घेवडा बघा, तुम्हाला मागे दाखवला होता काढलेला, तर तो ना मी उन्हामध्ये सुकून आहे ना सोलून ठेवला होता आणि काल रात्री तो भिजवला आहे आणि त्याची भाजी करायची. वांगी पण आहे एक 3-4 तयार झालेली, ते पण काढून घ्यायचेत. आणि मुळ्याची भाजी, असं सगळं नियोजन केलेलं आहे. हां, वांग्याची भाजी ना मला खूप आवडते, त्याच्यामुळे म्हटलं ते वाल टाकून छान होईल आणि त्यात बटाटा वगैरे घातलं की मस्त लागते. तर खाण्याची इच्छा झालेली आहे, तर म्हटलं बनवूया. चला आता इथे जरा कटिंग करून घेते. चला घेतलं कटिंग करून झाड. वातावरण किती मस्त आहे ना आज, गार खूप आहे, खूप थंड वातावरण. बाप रे, मग असे आम्ही चालून आलो ना त्यावेळेस मग आम्ही स्वेटर काढून टाकलं होतं, इतकं थंड होतं ना वातावरण, मस्त वाटते.
त्या टमाट्यावरती पण राख टाकून ठेवा नंतर.
हां,
टमाट्याला राख जास्त द्यायची.
ते आता टाकायला पाहिजे त्याला, आता भरपूर दिवस झाले.
नाही अजून ते वर नाही आले, त्याला येऊ दे.
हां, मुळं रुजायला टाईम लागतो ना. चल ते वाघ्या शिरूला औषध देऊया, परत राहिलं का राहून जाईल. हे कोणी पाडलं? बघ कसं झोपलाय तो. त्यांना आज खाऊ नाही दिला ना चालून आल्यानंतर, अजिबात काय दिलेलंच नाही, कारण त्यांना हे द्यायचं ना, गोळी द्यायची ना. आता जर का मी नाव जरी घेतलं ना, शब्द जरी तोंडात ना आला ना, त्यांना बरोबर माहिती पडतं, त्याच्यामुळे तो मी शब्द घेत नाही, गोळी म्हणते. बाकी त्या गोष्टी त्यांना बरोबर कळतात. चला खाऊ खायचं ना बेटा, चला उठा, त्यांच्या बाऊलमध्ये आणा, चला खाऊ, बाबा खाऊ येतो, चला चला उठा, रागावलेत
काय बाउलमध्ये आहे? बाउलमध्ये नाही देणार त्यांना.
बाबा, खाऊ आणतो, चला उठा, चला वाघ्या, चला उठा, चला चला खाऊ खाय, चल.
बाउलमध्ये दिलं तर खाणार नाही तो.
रागवला मगाशी तो मागा होता, पण आम्ही काय दिलंच नाही. आम्ही लोक चहा पिऊन तेव्हा. चला उठा, चला. अहो, वाघ्या उठला, चला वाघ्याला खाऊ द्या. उठले उठले उठले. <laughs> किती आनंद बघ. आवाज करू नका.
तू खाल पटकन पांढरा.
हां, शेरू आपला पटकन खातो औषध. वाघ्याची जरा नाटकं असतात. ते पेडिग्रीमध्ये आता मिक्स केलं आहे. थांब थांब वाघ्या थांब, तुला पण देणार. थांब बाबू थांब, ते वास स्ट्रॉंग असतो ना. थांब, हलू नको, बाबा देणार. एक मिनटं थांब. तो बघ तो बघ तो बघ असं हे करतोय.
गोळी नाही जाणार त्यांना, गोळी नाही जाणार, ह्याला वास आहे सगळ्याला. ठीक आहे, खाल्ला बघ.
खाल्ला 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 बघा शेरूनी खाल्ला, काढला बाहेर ते बघ.
आणि तो पांढऱ्याचं काय टेन्शन नाही बरोबर. तो काय नाही, तो खाईल बरोबर. त्याला ती देणार ती बरोबर.
हा हा जरा आगाव आहे ना वाघ्या आपला.
बघ बघ, बघितला बघ, खातोय त्याचं गोळी खातोय बघ, तो काय टेन्शन नाही त्याचं.
बघ पडले. हां
शेरूचं एवढं काय टेन्शन नाही.
हवा हावरे करी. थांब बाबू थांब, देणार बेटा देणार. चिकनमध्ये द्यायला पाहिजे ह्याला मिक्स करून.
हा, त्याला चिकनमध्ये दे.
वाघ्याला वाघ्याला चिकनमध्ये द्यायला पाहिजे, त्याला खायला दे, जाऊ दे. तर शेरूने जनताचं औषध खाल्लं पटकन, पण वाघ्याची थोडीशी नाटकं चालली होती, त्याच्यामुळे त्याला चिकनमध्ये मिक्स करून जनताचं औषध दिलं आणि त्याने पटकन खाल्लं. मग त्याच्यानंतर मी आले किचनमध्ये. ह्या बरण्या आहेत ना रिकामी झाल्या होत्या. म्हणजे ह्या बघा ट्रान्सफर आहेत ना बरण्या, म्हणजे काही संपलं ना की पटकन दिसतं आपल्याला. डाळी कडधान्य सगळं संपलं होतं, त्याच्यामुळे आता इथे भरायला बघा सुरुवात केलेली आहे. आणि ही समोरची टाकी आहे ना, त्याच्यामध्ये सगळं मी धान्य वगैरे आहे ना, जे मोठं मोठं बघा असतं ना काय, म्हणजे एकदम बघा मी सामान भरते ना डीमार्टमधनं, तर जे पॅकेट मोठे मोठे असतात ना ते ह्या टाकीमध्ये भरून ठेवते, म्हणजे बरं पडतं. मग मसूरची डाळ काढून घेतली, तूर डाळ मूग डाळ. आता तूर डाळ मूग डाळ आहे ना मी एकत्र मिक्स करूनच भरते. बरणीमध्ये अशीच भरून घेतली आणि मग ताटामध्ये मिक्स करून बरणीमध्ये भरून ठेवली. आणि या बरण्या इतक्या छान आहेत ना, म्हणजे काही संपलं की पटकन बघा लक्षात येतं ना, त्याच्यामुळे खूप असं सोपं जातं आपल्याला. थोडीशी तुम्हाला किचनची तयारी दाखवते. सगळ्यात आधी तर हे वाल बघा, आपल्या बागेतला जो घेवडा आहे ना त्याचं हे सुकवलेले वाल आहेत ते. आता थोडेसेच होते ना त्याच्यामुळे भिजवले. ह्याची मला भाजी करायची दुपारसाठी, त्यात मी वांगी पण टाकणार आहे. आपल्या बागेमध्ये एक 3-4 वांगे तयार झालेत, ती काढून घेऊन येते नंतरला. आणि ही मुळ्याची भाजी ही करायची, कुणालच्या बाबांना काल घेऊन आले, काल गेले होते ना त्या मार्केटमध्ये त्यावेळेस. आणि ह्या मिरच्या ह्याचं मला लोणचं करायचं आहे. आता हे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये करणार आहे, रेसिपी तुम्हाला तिथे बघायला मिळेल, पण ह्या दोन रेसिपी आज शेअर करते. सर्वांचा नाश्ता बनवून घेतलेला आहे. वाघ्या शेरूला आता कुणाला ना देतोय मिक्स करून, आणि ह्यांच्यासाठी दोघांसाठी पोहे बनवलेत. थोडीशी म्हटलं जेवणाची तयारी करून घेते ना, तो गेला कुणाल. पाणी तापतंय चुलीवरती, त्याच्यामुळे थोडासा वेळ जातो. अशी बेसिक तयारी करून ठेवलं की मग बरं वाट पडतं ना असं. आणि आता नाश्ता करून ह्या दोघांना परत जायचं आहे इथे तराळ्यातच जायचं आहे. आपलं ना एक पार्सल आलं आहे कुरिअरनी, तर ते घ्यायला दोघंजण जाणार, कुणाल आणि कुणालचे बाबा.
झाली बघा देवपूजा. आता दुपारच्या जेवणाला लागते. आज बागेतलं काम काही केलेलं नाही आहे. आज बागेतल्या कामाला सुट्टी घेतलेली आहे. हां, कुणालच्या थोडे थकलेले आहेत, त्याच्यामुळे ते म्हणाले की आज आराम करूया. म्हणजे चालेल. आता मी चालले किचनमध्ये, थोडीशी तयारी करून ठेवली आहे जेवणाची आणि झटपट तुम्हाला म्हणजे आज काय जेवण करणार आहे ते झटपट तुम्हाला दाखवते. मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मला अशा बऱ्याचशा कमेंट आल्या की ताई तुम्ही ज्या रेसिपी करता ना त्या शेअर करत जा म्हणून, तुमचा स्वयंपाक खूप छान असतो असं. त्याच्यामुळे असं बरं वाटलं मला ते कमेंट वगैरे वाचून असं. तर झटपट तुमच्याशी शेअर करते मी. बेसिक सगळी तयारी करून घेते आणि पटापट म्हणजे जे काही बनवणार आहे ना आज, भाज्या आहे किंवा डाळ वगैरे कोणती बनवते ते पटकन तुम्हाला दाखवते शॉर्टकटमध्ये. सगळ्यात आधी ना बागेत जाते आणि बागेमध्ये एक 3-4 वांगी ना तयार झालेली आहेत छोटी छोटी, ती काढून घेते, म्हणजे भाजीमध्ये आपल्याला पटकन टाकता येतील. आणि पार्सल आता आणायला गेलेले आहेत कुणालचे बाबा. कुणाल नाही गेला, त्याचा ऑफिसचा टाईम झाला, थोडंसं लेट झालं नाश्ता वगैरे करेपर्यंत, परत त्याचा ऑफिस चालू होईल ना, त्याच्यामुळे कुणालचे बाबा गेले होते एकटेच आणायला. ते आता काय पार्सल आहे आणि कोणी पाठवले ते तुम्हाला मी नंतरला सांगेनच आणि दाखवीनसुद्धा. तर सगळ्यात आधी ना कुकर लावून घेतला डाळ भाताचा. म्हणजे एकदा कुकर लावून झाला ना की बाकीच्या गोष्टी कशा पटापट की नाही होऊन जातात. म्हणजे कुकर थंड व्हायला 15 ते 20 मिनटं बघा जातातच. तोपर्यंत बाकीचं सगळं टोमॅटो, कांदा, मिरची जे काही लागतं ना, कोथिंबीर वगैरे सगळं चिरून ठेवलं. अशा सगळ्या बेसिक तयारी जर का करून ठेवली ना की मग आपलं जेवण बनवायला की नाही वेळ जात नाही, पटापट सगळ्या की नाही गोष्टी होऊन जातात. कुकर थंड झाला एक 15 ते 20 मिनटानंतर आणि सगळ्यात आधी आता डाळ फोडणी घालायला की नाही सुरुवात केलेली आहे. तर इथे लसूण आहे ना चेचून घेतलेला आहे. पातेल्यामध्ये तेल घातलं, त्यात राई, जिरं, कढीपत्ता, लसूण घातलेला आहे. गॅस थोडासा मीडियम ठेवला आहे आणि लसूण थोडासा मी हलकासा ना असा करपवला आहे, म्हणजे मग फोडणी छान बसते ना की डाळीला चव की नाही छान येते. आणि ही डाळ की नाही साधी बनवणार आहे, म्हणजे पिवळी डाळ करणार आहे, तिखट वगैरे अजिबात नाही. तर फोडणी घालून झाल्यानंतर त्यात बघा आता हळद घातलेली आहे, एकच मिरची घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि रवीने चांगले घुसळून घेतले. आणि एक 5 ते 7 मिनटानंतर म्हणजे शिजून झाल्यानंतर त्या डाळीमध्ये थोडंसं ओलं खोबरं घातलं की आपली ही पिवळी डाळ की नाही तयार होईल. तर डाळ आहे ना एकीकडे ठेवली, म्हणजे स्लो गॅसवरती शिजत ठेवली आणि मग आता दुसरी भाजी इथे फोडणी घालायला सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यात हिरवी मिरची, लसूण आणि भरपूर असा कांदा घातला आहे. चांगला असा लाल होईपर्यंत कांदा ना परतून घेतला आणि त्याच्यानंतर चिरून ठेवलेली मुळ्याची भाजी, म्हणजे पालेभाजीमध्ये आज मुळ्याची भाजी करते. तर मुळा बघा आता घालून घेतलेला आहे आणि जाडा जाडा मुळा असतो ना तो मी किसून घेते आणि बारीक बारीक जो मुळा असतो ना तो मी तुकडे करून घेते. तर इथे भाजी वगैरे पण चिरून ठेवली होती, त्याच्यामुळे खूप सोयीचं गेलं आणि पटकन बघा आता इथे फोडणी करून झालेली आहे. मीठ घातलं चवीप्रमाणे, चांगलं जरा मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून आता ही भाजी ना एक 5 मिनटं आपल्याला शिजून घ्यायची. आता थंडी बघा चालू झालेली आहे, त्याच्यामुळे पालेभाज्या आता थंडीमधनं भरपूर खायला मिळतात आणि खायच्याच वरच्यावर आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी पालेभाज्या खायच्याच. आता आपल्या बागेमध्ये पण बघा पालेभाज्या लावलेल्या आहेत आणि हळूहळू काही दिवसांनी त्या पालेभाज्यासुद्धा आपल्याला खायला मिळतीलच. तर मुळ्याची भाजी ना एक साईडला ठेवली स्लो गॅसवरती शिजत, तोपर्यंत आता दुसरी भाजी इथे फोडणीला घालायला सुरुवात केलेली आहे. कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, त्यात राई, जिरं, कढीपत्ता आणि ऑल स्पायसेस आणि त्याची 2 पानं मी घातलेली आहेत. ही पानं इतकी छान आहेत ना, भाजीला एक वेगळीच चव येऊन जाते. त्याच्यामुळे आता हल्ली ना मी तिखट भाजी असेल ना, कडधान्य असेल त्यात एक पान तरी घालतेच. तुमच्याकडे पण जर का असेल तर तुम्ही नक्की याचा वापर करून बघा. तर कांदा घातला, आलं लसूण घातलेलं आहे, टोमॅटो घातला आहे, सगळं परतून घेतलं व्यवस्थित. सगळे मसाले घातले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला आणि कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना ते घातलेलं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत जरा परतून घेतलं आणि त्याच्यानंतर हे भिजवलेले जे वाल आहेत ना ते घातले. त्याच्यानंतर वांगी आणि त्यात एक बटाटा पण टाकला होता, कोथिंबीर घातले, चांगलं असं जरा मिक्स करून घेतलं. आता ही भाजी की नाही थोडीशी जरा रशेवाली, त्याच्यामुळे ह्यात पाणी वगैरे पण घालायचं व्यवस्थित आणि मीठ घातलं चवीप्रमाणे, पाणी घातलेलं आहे आणि झाकण लावून आता 2 शिट्ट्या आपल्याला फास्ट गॅसवरती करायच्या आहेत आणि 3 शिट्ट्या स्लो गॅसवरती करायच्या आहेत. म्हणजे जे वाल टाकलेले आहेत ना ते शिजायला पाहिजे, त्याच्यामुळे 3 शिट्ट्या आपल्याला जास्त करायच्या आहेत. तर इथे बघा आता पाणी वगैरे घातलं आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि इथे आपली शिट्टी पण होत होती तोपर्यंत मी आता इथे मुळ्याची भाजी आहे ना त्यात ओलं खोबरं घालायचं होतं, म्हणजे भाजी शिजली होती आपली, एक 5 मिनटं झाली होती. ओलं खोबरं घालून घेतलं आणि चांगली भाजी अशी मिक्स करून घेतली. गॅस इथे बंद केलेला आहे. त्याच्यानंतर मी पीठ मळून घेतलं आणि एक 10 मिनटं पीठ ठेवलं. त्याच्यानंतर चपात्यासुद्धा करून घेतल्या. म्हणजे तोपर्यंत कुकर झाला होता आणि चपात्या माझ्या करून झाल्या होत्या. चपात्या करून झाल्यानंतर मग माझं किचनचं क्लिनिंगचं काम, म्हणजे किचन वगैरे मी सगळं आवरून घेतलं, भांडी बिंडी आवरून झाली होती. बाथरूम धुवायचं बाकी होतं, इथे बाथरूम वगैरे धुवून झालं होतं माझं. बाथरूमच्या बाहेर ना सगळं पाणी वगैरे सांडलं होतं, त्याच्यामुळे मॉप घेऊन आता इथे पुसून काढलेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळं काम घरातलं पटापट करून घेतलं की बाकीच्या गोष्टी पण सोप्या होऊन जातात. अजिबात वेळ न तेवढं, म्हणजे जेवण करता करता किचनसुद्धा आवरून झालं, बाथरूमसुद्धा धुवून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने वेळ बघा माझा मॅनेज करते मी. तर इथे बघा जेवण आता सगळं करून झालं होतं आणि कुणाला म्हटलं तुझं जर का झालं असेल तर म्हटलं जेवून घ्या सगळ्यांनी. वाजले किती बघ, जेवायचं नाही, वाजले किती मग. तर संध्याकाळची बघा आता वेळ झालेली आहे, वाजले तर 5:30 5:45 झालेले आहेत. तर सकाळी तुम्हाला म्हणाले होते की आपल्याला एक पार्सल येणार आहे, तर कुणाल जेव्हा गेले होते आणायला आणि ते पार्सल आलेलं आहे आणि ते गिफ्ट आपल्याला आपले एक सबस्क्रायबर आहेत त्यांनी पाठवलेलं आहे. आणि दुपारी आल्यानंतर ते पार्सल आहे ना खोललेलं आहे. एक खोललं होतं आणि एक अजून खोलायचं बाकी आहे, ते मी खोलते आता. दुपारी आल्यावर लगेच ते खोललं आणि त्याला पाणी घातलं. आता पाणी घातलं म्हणजे तुम्ही समजून जा काय असेल ते. तर त्याने एक छान असं छोटंसं रोप पाठवलेलं आहे. आल्याला लगेच ते खोललं आणि अगोदर पहिलं त्याला पाणी घालून असं ठेवलं आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर म्हटलं बघू संध्याकाळच्या वेळेस म्हटलं तुम्हाला दाखवीन. खूप सुंदर त्यांनी रोपटं पाठवलेलं आहे फुलझाडांचं आणि छान पद्धतीने पॅकिंग करून आलं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते, हे बघा ह्या बॉक्समध्ये ते रोप आहे ना छान असं पॅकिंग करून वगैरे आलं होतं. आणि तुम्हाला दिसतं ह्या बॉक्समध्ये बघा होल आहे आणि त्यातून म्हणजे दिसत होतं हे रोप आहे ते माहिती पडत होतं. तर हे बघा, हे मस्त असं सुंदर आपलं छानसं असं हिरवंगार रोप बघा. आणि हे रोप आहे अनंताच्या झाडाचं. आता खूप उशीर झाला आहे त्याच्यामुळे आता काही हे रोप लावत नाही आहे, पण उद्याला आपण हे रोप आहे ना लावून टाकूया. आणि खूप आनंद होतोय हे रोपटं पाहून. म्हणजे बऱ्याच जणींनी मला कमेंट केलं की ताई अनंताचं झाड लावा आणि तुमची इच्छा बघा पूर्ण झालेली आहे. तर ताईंनी आपल्याला अनंताचं झाड बघा पाठवलेलं आहे. आता दुसरं गिफ्ट दाखवते. आणि हे त्यांनी तिळाचं तेल पाठवले, सिसमी ऑइल असतं ना ते पाठवलेलं आहे. मागे ना माझे पाय वर खूप दुखत होते, म्हणजे तळवे दुखत होते ना, त्यावेळेस मला तर ताईंनी मला सांगितलं होतं की हे तिळाचं तेल लावा म्हणून. आणि त्यांनी बघा मला पाठवलं आहे माझ्यासाठी, त्याच्यामुळे हे आनंद होतो या गोष्टीचा. तर हे रोप पाहून ना इतका आनंद झाला ना आम्हाला, म्हणजे जाम खुश झालो आम्ही. मागच्या वेळेस पण आपल्याला एक सबस्क्रायबर ना भेटायला आले होते घरी आणि त्यावेळेस ते आपल्या बागेसाठी ना 2-3 झाडं घेऊन आले होते आणि तेव्हासुद्धा आम्हाला की नाही खूप असा आनंद झाला होता. म्हणजे झाडं रोपं पाहून आम्हाला इतकं बरं वाटतं ना, <laughs> छान वाटतं असं. बरं झालं तरी रोप पाठवलं ते खूप छान झालं. तर चला मग ताईंनो, आता आजचा व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.